बातमी शिवसेनेसंदर्भात. शिवसेनेतील अंतर्गत वाद इतका विकोपाला गेलेला आहे की शिवसेना लोकसभा उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. महत्वाचं म्हणजे हा गुन्हा दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही तर शिवसेनेचे उस्मानाबादचे विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांच्या तक्रारीवरून उमरगा पोलिसात हा गुन्हा दाखल झालेला आहे. ओमराजे यांच्या व्हायरल क्लिप प्रकरणी खासदार रवींद्र गायकवाड यांनी तक्रार दिली होती. त्यानंतर आता हा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष जाधव यांच्याकडून. संतोष, नेमकं काय घडलेलं आहे? ओमराजेंसंदर्भात एफ I R का दाखल झाली आहे?
निखिल, याच्यामध्ये एक सर्वात महत्वाची गोष्ट की शिवसेनेचे जे विद्यमान खासदार आहेत रवींद्र गायकवाड यांचं तिकीट कापून ओमराजे निंबाळकर यांना देण्यात आलं. त्यानंतर रवींद्र गायकवाडांचा जो गट होता तो प्रचंड नाराज होता आणि त्यानंतर ओमराजे यांची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. त्या प्रकरणात उस्मानाबाद पोलिसांनी ओमराजेंच्या तक्रारीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला होता आणि त्या प्रकरणाची चौकशी सुरू होती. आणि उस्मानाबादमध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांची सभा झाली त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी जाहीर प्रचार सभेमध्ये रवींद्र गायकवाड यांच्या पुनर्वसनाचा शब्द दिला होता. त्याचबरोबर त्यांना पश्चातापाची वेळ येणार नाही असं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर हा जो काही वाद आहे तो मिटेल असं वाटत होतं. मात्र त्यापूर्वीच उद्या मतदान आहे उस्मानाबादमध्ये आणि त्यापूर्वीच शिवसेनेचे जे खासदार आहेत रवींद्र गायकवाड यांनी ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधामध्ये आरोपी म्हणून तक्रार दिलेली आहे. ओमराजे निंबाळकर यांना आरोपी करण्यात आला आहे आणि त्यामध्ये रवींद्र गायकवाड यांनी असे आरोप केले की ओमराजे निंबाळकर यांनी ही क्लिप तयार केली आणि त्या क्लिपमध्ये शिवराळ भाषा वापरली आणि त्यामुळे नाहक बदनामी झाली. त्यामुळं उमरगा पोलीस स्टेशनमध्ये ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. निवडणुकीला अवघे अठ्ठेचाळीस तास शिल्लक असताना आज प्रचार संपतो आणि शिवसेनेमधला जो अंतर्गत कलह आहे तो वाढताना दिसत आहे.
जी नक्कीच संतोष, धन्यवाद एकूण संपूर्ण माहितीबद्दल. शिवसेनेच्याच माजी खासदारांना आता ही ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधामध्ये तक्रार दिली होती, त्यानुसार त्यांच्यावर आता एफ I R दाखल झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.